डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी बँक लिमिटेड नाशिक बँकेचे संस्थापक सहकार महर्षी भीमरत्न कालकथित ॲडव्होकेट एस डी चंद्रमोरे यांनी सन एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये या बँकेची स्थापना केली आणि पुढे माजी चेअरमन कालकथित दिनकर गोविंद पगारे, समाजभूषण व जीवनगौरव पुरस्कृत आणि कालकथित उद्धव आर रामटेके यांच्या प्रयत्नातून आज सदर बँक नावारूपाला आली आहे. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बँकेची पंचवीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा I M A hall, Shalimar Chowk, Shivaji road, Nashik इथं पार पडली. बँकेच्या रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करताना नाशिकच्या पंचवीसाव्या सर्वसाधारण सभेत उपस्थित सभासद, संचालक मंडळ आणि मान्यवरांचं अध्यक्षांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. या बँकेकडे तीन हजार आठशे बावन्न सभासद असून एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये इतक्या ठेवी आहे. यावेळी सभेमध्ये दिनांक तेवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी झालेल्या चोवीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं इतिवृत्तांत वाचून कायम करण्यात आलं. सन दोन हजार तेवीस चोवीस सालचा वार्षिक अहवाल, ताळेबंद तसंच नफा तोटा पत्रक तसंच एकतीस मार्च दोन हजार चोवीस अकराचे वैज्ञानिक लेखापरीक्षण अहवाल दोष दुरुस्ती अहवालासहित स्वीकृत करणं, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या झालेल्या निव्वळ नफा वाटणीस मंजुरी देणं, सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी शिफारस केलेल्या वार्षिक अंदाजपत्रकास मंजुरी देणं आणि संचालक मंडळाने केलेल्या शिफारसी यांनी वार्षिक अंदाजपत्रकास मंजुरी देणं, बँकेचे आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता लेखापरीक्षण करण्यासाठी वैज्ञानिक लेखापरीक्षकांची नेमणूक करणं तसंच त्यांचा मेहनताना ठरवण्याचा अधिकार संचालक मंडळास देणं, बँकेचे कार्यक्षेत्र नाशिक, मुंबई, पुणे, ठाणे इत्यादी ठिकाणी वाढवणं, सभासदांच्या हितांच्या विषयांवर चर्चा करण्यात आली.
सर्वसाधारण सभेचा पाचवा विषय आहे. संचालक मंडळाने केलेल्या शिफारसीनुसार बँकेचे आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता लेखापरीक्षण करण्यासाठी वैज्ञानिक लेखापरीक्षकांची नेमणूक करणे व त्यांचा मेहन मेहनताना ठरविण्याचा अधिकार संचालक मंडळास आहे.
उपस्थित व्यासपीठ, संचालक व चेअरमन साहेब, सभासद तसंच कर्मचारी वर्ग, आजच्या सर्वसाधारण सभेच्या मीटिंगला सर्व उपस्थित झाला, सगळ्यांनी मोलाचा वेळ दिला, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही आभार मानतो, तुमचे आभार मानतो आणि आजची मीटिंग अध्यक्षांच्या परवानगीनुसार स- संपली अशी जाहीर करतो.
ए एस बी बँकेचे दोन हजार तेवीस चोवीसचे संचालक मंडळ Prakash Bapu Pagare, vice chairman advocate Nitin Chandrashekhar Bhalerao, कार्यकारी संचालक आणि इतर संचालकांमध्ये उद्धव रामटेके, दिनकर पगारे, रवींद्र चंद्रमोरे, श्रीकांत गवारे, सचिन वाघमारे, किरण पगारे, मुरलीधर जाधव, शकुंतला गायकवाड, माया ताजनपुरे, विवेकानंद जगदाळे यांच्यासह बँकेचे आजी माजी संचालक मंडळ, सदस्य आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या ठिकाणी बँकेच्या वतीने काही तज्ज्ञ लोकांचा सत्कारही करण्यात आला आणि सभासदांनी जो संचालक मंडळाने दहा टक्के लाभांश देण्याचा जो डिक्लेअर केला होता, तर सभासदांनी त्याला आक्षेप घेऊन तो जो दहा टक्के निधी आहे तर तो बँकेच्या इमारत निधीमध्ये वर्ग करण्यात यावा अशी विनंती केली आणि संचालकांनी त्या विनंतीला मान देऊन तो दहा टक्के जो डिव्हिडंड आहे तो बँकेने इमारत निधीला वर्ग करण्याचं संचालक मंडळाने ठरवलेलं आहे. बँकेचा वाढता आलेख हा एक चांगली बाब आहे. आपण यावर्षी बँकेला चोपन्न हजारच्या आसपास नफा झालेला आहे. खरं माना म्हणजे तो फार कमी आहे, पण बँक व्यवस्थित चालू आहे. सर्व स संचालक, सभासद यां व हितचिंतक यांनी चांगल्या पद्धतीने बँकेला मदत केल्यामुळे आम्ही ही बँक पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करून पुढेही ही बँक चांगल्या पद्धतीने कामकाज करेल असे मी सर्व संचालकांच्या सभासदांच्या वतीने आश्वासन देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सभा झालेली आहे. हे बँकेचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्यात बँकेने जी काय त्यात बँकेचा नफा जवळपास पन्नास टक्क्यांनी वाढून आहे. त्यामुळे सभासदांनी आणि शिक्षकांनी, खातेधारक यांनी जे मदत केली आहे ती बँक धन्यवाद करते आणि आजची सभा खेळल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.
Anil Sonawane यांना एस बी बँकेने जो गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे त्याबद्दल मी बँकेचे आभार मानते आणि बँकेची अशीच उत्तरोत्तर प्रगती होणार ही इच्छा व्यक्त करते.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.